श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक माहिती आणली, म्हणजे बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे, खूप जणांचा हा प्रश्न आहे. मला तर रोजचे तुम्हाला सांगते 8 ते 10 तरी हे प्रश्न येत असेल, फोन येत असेल, मेसेज येत असेल, 8 ते 10 तरी हे प्रश्न माझ्यासमोर येतातच. म्हणजे बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे. तर प्रश्न असा की पती पत्नीचं भांडण होतं, पती पत्नीचं जमत नाही, पती आपलं ऐकत नाही, पती दुसऱ्याचं ऐकून आपल्या घरात वाद करतात. असा एकच मागेच मला एक खूप असं म्हणजे म्हणजे अगदी अक्षरशः माझ्या अंगाला सुद्धा शहारे आले, असा पण एक प्रश्न आलेला होता की पती दुसऱ्याचं ऐकून बायकोला त्रास देतो. तर खूप असं हे वाईट आहे खरं, दुसऱ्याचं ऐकून आपल्या बायकोला त्रास खरं देऊच नाही. ते पुरुष बघत असतील ही व्हिडिओ तर खरंच त्यांनी ह्या व्हिडिओमध्ये विचार करा, व्हिडिओचा विचार करावा की आपण दुसऱ्याचं ऐकून आपल्या बायकोला त्रास देतो, म्हणजे आपली बायको ही घरातली लक्ष्मी आहे. आपण आपल्या बहिणीचं ऐकतो, आईचं ऐकतो आणि आपल्या बायकोला मारतो. परंतु मला एक सांगते की तुम्हाला असं तुमच्यामध्ये असं हे पाहिजे, शक्ती पाहिजे की तुम्ही, किंवा असं सामर्थ्य पाहिजे की तुम्ही आईलाही सांभाळू शकता, बायकोलाही सांभाळू शकता. म्हणजे असं नाही म्हणत मी की आईचं ऐकूच नका तुम्ही किंवा बायकोचं सगळं ऐका, असं म्हणत नाही. परंतु असं म्हणते मी की तुम्ही ज्या वेळेला आईचं ऐकायचं त्यावेळेला आईचं ऐका, ज्या वेळेला बायकोचं ऐकायचं त्यावेळेला बायकोचं ऐका. आणि विशेष म्हणजे खरं खोट्याकडे लक्ष द्या की कोण खरं बोलतो, कोण खरं वागतं, ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि जेव्हा जेव्हा आईचं चुकलं की आईला लगेच तुम्ही तिथेच दापा, किंवा बायकोचं चुकलं की लगेच दापा. म्हणजे आईचं चुकल्यानंतर आईला दापल्यानंतर आई पुन्हा तशा चुका करत नाही, आणि बायकोचंही चुकलं तर नाही, परंतु तुम्ही दापा, डायरेक्ट मारहाण करू नका. बायकोला कधीही मारहाण करू नका, कारण की ही आपल्या घराची लक्ष्मी असते आणि हिचा तळतळाट आपल्याला खूप पिढ्यापर्यंत भोगावा लागतो, हे लक्षात घ्या. आपल्याला आत्ता मजा वाटते, आपल्याला आत्ता एक आपला राग असतो म्हणून आपण तो राग तिच्यावर काढतो, कोणाचा पण राग, आई बोलली की तिच्यावर राग काढतो, बहीण बोलली की तिच्यावर राग काढतो, आणि आई बहीण मजा बघतात. तर हा मला एक प्रश्न आलेला होता म्हणून मी एवढं सांगते सविस्तर, कारण की अशा गोष्टी होत असतात. तर हे खरंच चुकीचं आहे. पुरुषांनी <clears throat> सॉरी, पुरुषांनी आपल्या बायकोला जितका तुम्ही तिचा सन्मान कराल तेवढंच तुमच्या घरचे सुद्धा तिचा सन्मान करतील. आणि आईचाही तुम्ही सन्मान करा, आईचाही सन्मान करा तेव्हा तुम्हाला आईचा म्हणजे तुमच्या घरामध्ये आईचाही सन्मान, तुमची बायको पण आईचा सन्मान करेल. परंतु अशी गोष्ट नाही की आई चुकीचं वागते तरी तुम्ही आईचं ऐका आणि बायकोला त्रास द्या.
किंवा असं पण नाही म्हणत मी की बायको चुकीचं वागते दिसतंय तरी पण तुम्ही हे करा, परंतु मारहाण कोणालाही करू नका. तुम्ही फार तर फार बोला, एक दोन शब्द बोला, राग करा, थोडंसं एक दोन दिवस बोलू नका, पुन्हा तुम्ही व्यवस्थित वागा, परंतु असं कोणत्याही महिलेला मारहाण करू नका. आपली बायको म्हणजे आपल्याकडे लग्न करून आली म्हणजे तिचं काही सर्व हेच नाही झालं. आणि आजकाल तुम्हाला माहिती आहे की एकदम सक्षम आहे महिला, परंतु जी काही एखादी असेल तिला काही आधार नसेल अशा महिलाचा पुरुष फायदा घेतात. तर ही गोष्ट चुकीची आहे, कारण की आपल्याला आत्ता बरं वाटतं पण हे खूप पिढ्यापर्यंत आपल्याला भोगावं लागतं आणि नुसतं आपल्याच नाही आपल्या पूर्वजांना पण भोगावं लागतं. कारण की बायको म्हणजे घरातली लक्ष्मी असती, आपल्या घरातले सवासण आहे, बायको लक्ष्मी आहे. आणि जर आपल्या बायकोनी म्हणजेच आपल्या घरातल्या लक्ष्मीने तळतळाट करून जर शिव्या शाप दिला ना, हा आपल्याला खूप जन्मापर्यंत पुरतो. आणि हा पुन्हा समजा याच्यामध्ये जर तिचं काही बरं वाईट झालं तर आपल्या खूप पिढ्यापर्यंत म्हणजे आपण स्वतःच नाही आपले वंश सुद्धा त्याला दोषी ठरतात. म्हणजे कारण की त्यांना दोषी नाही, त्यांना सुद्धा ते भोगावं लागतं, कारण की इतका स्त्रीचा तळतळाट वाईट असतो. आणि आपल्याला सुद्धा पुढचा जन्म घेऊन पुढचा जन्म आपल्याला घ्यावा लागतो आणि पुन्हा जो आपण तिला त्रास दिला ना तर त्याचा बदला आपल्याला ती घेत असते. कारण की हे जे आहे ना हे निसर्गाचं चक्र आहे. ह्या जन्मात करा, आता तर पुढच्या जन्मात फेडायचं. तर आता तुम्ही ह्या जन्मात त्रास दिला की पुढच्या पुन्हा जन्म घेणार आणि तो तुमची परतफेड करणार. हे सगळ्यांचं असतं. म्हणजे आपण असं म्हणतो की बा माझा ना मुलगा माझ्याशी चांगला वागत नाही, माझी सून माझ्याशी चांगलं वागत नाही, माझी सासू माझ्याशी चांगलं वागत नाही, माझी सासू मला त्रास देते, माझी सून मला त्रास देते, माझा नवरा मला त्रास देतो किंवा माझी बायको मला त्रास देते. हे काय असं बायको तर शक्यतो त्रास देत नाही, परंतु असं वाटत असेल की ती आमच्याकडे चांगली वागत नाही. असतात मग काही काही की आता ती घरामध्ये चांगली वागत नाही, माझ्या आईशी भांडते, असं तसं माझ्या बहिणीशी भांडते किंवा असं जे काय असेल तुम्हाला जे काय वाटतं तक्रार एकमेकाविषयी, तर हे असंच काही होत नसतं. हे जास्त ना हे आपली पूर्वजन्माची परतफेड असते. जे आता आपल्या आईचं आणि बायकोचं जमत नाही याचा अर्थ त्यांनी मागच्या जन्मी पण समजा आता बायको आपल्या आईशी चांगलं वागत नाही याचा अर्थ की मागच्या जन्मी म्हणजे किती कोणत्या तरी जन्मी, मागचा जन्म म्हणजे डायरेक्ट मागचा नाही, कोणत्या तरी जन्मी त्यांनी तिला त्रास दिलेला असतो म्हणून ती परतफेड करायला येत असते. किंवा बायको नवऱ्याचं सुद्धा असंच असतं. परंतु आपण आता आपल्याला हे कळतंय की आपण जर आता ह्या जन्मी करतोय ते आपल्याला कळतंय की हे चुकीचं वागतोय आपण, तर हे आपल्याला पुन्हा आता आपण तिला त्रास दिला, परत तिने पुढचा जन्म घ्यावा आणि परत आपल्याला त्रास द्यावा, हे चक्र चालूच ठेवायचं का? तर हे चक्र चालू नको, म्हणजे आपल्याला ते बंद करायचं. म्हणून आपण आपल्याला जरी दिसतंय तर आपण ते म्हणजे शांततेत असं मिटवा, त्यांचं भांडण जे काय असेल शांततेत मिटवा, समझोता करा. परंतु मारहाण करून किंवा त्रास देऊन किंवा तिचा तळतळा शिव्या शाप घेऊन हा तुम्हाला काही त्याच्यातून काही निष्कर्ष निघणार नाही, उलट तुमचे वाईट दिवस येतील. त्यापेक्षा कोणाचाही असेल तर तळतळाट घेऊ नका. ना तुमच्या पत्नीचा घ्या, ना तुमच्या आईचा घ्या, किंवा महिलांनी सुद्धा असेल ना सासूचा तळतळाट घ्या, ना कोणाचा तळतळाट घ्या. कारण की हा जो आहे ना, हे कुठलंही असं वाया जात नाही, त्याला आपल्याला कुठल्या ना कुठल्या जन्मी ते फेडावंच लागतं. त्यामुळे आपल्याला आता ह्या जन्मी कळालेलं आहे की बाबा ही आपली परतफेड आहे, हे जे आपल्याला त्रास देत आहे हे परतफेड आहे. तर आपण फक्त स्वामींना एकच विनंती करायची, स्वामी आता ही परतफेड तुम्ही करून घेताय घ्या, परंतु मला पुन्हा असा पुढचा जन्म असा नको देऊ की त्यांची मला पुन्हा मी त्याची परतफेड करेल. मला ह्याच जन्मी हे थांबवायचं आहे. म्हणजे आपल्याला पुन्हा आता त्या त्रास देत आहे, आपण पुन्हा पुढचा जन्म घ्या आणि परत त्याची परतफेड करा, असं स्वामींना सांगा की मला नको तो परत, असं त्यांची परतफेड करण्यासाठी मला जन्म नको, मला जन्म फक्त तुमची सेवा करण्यासाठी द्या, असं आहे. तर आता तुम्हाला थोडीशी मी पहिले माहिती थोडी जास्त दिली, सॉरी, परंतु गोष्ट अशी आहे की हे खरोखर खूप वाईट आहे आणि मला खूप वाईट वाटलं. एका ताईने मला त्या दिवशी कॉल केला की अक्षरशः मी तुम्हाला सांगू नाही शकत, त्या ताईंची इतकी म्हणजे हे झालं, परंतु मला सुद्धा माझ्या सुद्धा डोळ्याला पाणी आलं की असं नाही करायला पाहिजे कुठल्याही पुरुषांनी. म्हणून मला सांगावं वाटलं की असतात एखादा अर्धा असतो तर ते करतात, तर म्हणून सांगते की महिलाचा सन्मान करा. महिला ही घरातली स्त्री आहे, घरातली लक्ष्मी आहे आणि ती लक्ष्मी जर तुम्ही मान सन्मान केला तर तुम्हाला अगदी घरात सुख शांती लाभेल. तर असो, आता मेन व्हिडिओकडे सुरुवात मेन व्हिडिओकडे वळते. तर असो, आता समजा आजचा व्हिडिओचा टायटल असं होते की जर आपला पती आपला ऐकत नसेल, त्रास देत असेल, खूप असं हे करत असेल, त्रास देत असेल, तर आपल्याला त्याच्यावर काय सेवा करायची? आपण सेवा करूनच हे करायचं, शिव्या शाप देऊन आणि हे करून नाही करायचं, सेवा करूनच सगळ्यांना सुधरवायचं. तर आता काय करायचं, आपल्या एक रुद्रयंत्र घ्यायचं. रुद्रयंत्र आपल्या सर्वांना माहिती, रुद्रयंत्र घ्या. रुद्रयंत्रावर आपण जे महादेवाच्या पिंडीवर जो आपण अभिषेक करताना जे शिवशंकराचा आपल्याकडे ग्रंथ असेल नसेल तर आपण तो ग्रंथ घ्या, नाही तर नित्यसेवेमध्ये सगळे स्तोत्र मंत्र आहे, तर ते सगळे स्तोत्र मंत्र जे सेवा शंकराचे त्याच्यामध्ये म्हणजे रुद्राध्याय आहे, शिवकवच आहे, शिवमहिमा आहे, त्यानंतर महामृत्युंजय मंत्र आहे, अमृत संजीवनी मंत्र आहे, संजीवनी मंत्र आहे आणि कालभैरव अष्टक आहे, हे आपल्याला वाचायचं आहे. त्यानंतर हे वाचल्यानंतर आणखी आपल्याला एक माळ अभिषेक, एक माळेचा अभिषेक करायचा. तो मंत्र असा आहे, मंत्र आहे का, मंत्र लक्षात घ्या, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये तो मंत्र देणार आहे, परंतु मंत्र म्हणजे ऐका, वाक्य स्पष्ट घ्या आणि वाचूनच तुम्ही सगळं मंत्र म्हणा, पण तुम्हाला मंत्र सांगायचे माझं काम आहे. मंत्र असा आहे, म्हणजे मंत्र हा अभिषेक करायचा याचा रुद्रयंत्रावर.
मंत्र ऐका. ओम क्लीम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पतिवेदनम उर्वारिकमिव बंधनादितो मुक्ष्य मामुत. हा असा मंत्र आहे. या मंत्राने आपल्याला रुद्रयंत्रावर अभिषेक करून ते तीर्थ पतीला द्यायचं आहे. आपणही घ्यायचं आहे आणि पतीला द्यायचं आहे. आपल्याला रोज हे 108 दिवसापर्यंत ही सेवा करायची आहे. 108 दिवस ही सेवा केली की आपण म्हणजे 108 दिवस रोज आपण हे तीर्थ बनवायचं सकाळी आणि रोज ते पतीला द्यायचं. तुमचे पती घेत असेल नसेल तर घेत असेल तर चांगलंच आहे, नसेल घेत तर तुम्ही काय करायचं, पिण्याच्या पाण्यात टाकून द्या किंवा दुधात, म्हणजे त्यांना काय सांगायचं हे नाही. आणि त्याच्यामुळे काय होईल, दोघंही एकमेकाशीच प्रेमाने वागतील. असं नाही होणार की पतीचं हे केलं आणि पतीच आपल्याशी प्रेमाने वागेल आणि आपण वाईट वागेल, असं नाही. तर आपण दोघंही एकमेकाशी प्रेमाने वागू, असं आहे ते सेवेचं फळ. आता त्यानंतर रात्रीच्या वेळेस काय करायचं, 11 वेळा कालभैरवाष्टक आणि एक पंचगव्य धूप लावायचा. एक पंचगव्य धूपची एक काडी लावायची, 11 वेळा कालभैरवाष्टक, 11 वेळा वल्गसूक्त वाचायचं आणि ती रक्षा पडलेली आपण दोघांनी खायची. अशी आपल्याला ही सेवा करायची आहे. आपला पती जर आपला ऐकत नसेल, त्रास देत असेल, मारत असेल, कुठलाही त्रास देत असेल, कुठलाही छळ करत असेल तर आपण पतीसाठी ही सेवा करायची. तुमचा पती 108 दिवसामध्ये नक्कीच तुमचं ऐकेल आणि तुमच्याशी प्रेमाने वागायला लागेल. हा माझा अनुभव आहे. तर तुम्ही फक्त सेवा करताना श्रद्धा आणि विश्वासाने करा, मनापासून सेवा करा. पूर्ण सेवेला बसलं ना पूर्ण मन स्थिर करून सेवा करा. मला माहिती आहे की खूप आपल्याला टेन्शन असलं की मन स्थिर नसतंय, परंतु आपल्याला हे अनुभव पाहिजे, त्यासाठी आपल्याला तेवढा वेळ तरी मनाला कंट्रोल करायला लागेल आणि तेवढं आपण सेवा करायची आहे. आणि 108 दिवस सेवा केल्यानंतर तुम्ही अनुभव घ्या आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव सांगा. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.